नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझा आवडता सण दिवाळी किंवा दीपावली. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा आवडता सण दिवाळी किंवा दीपावली. ऊन सावल्या येतील जातील, ऊन सावल्या येतील जातील, कोंब जपावे आतील हिरवे, कोंब जपावे आतील हिरवे. चला दिवाळी आली आहे, चला दिवाळी आली आहे, ओंजळीत घ्या चार दिवे, ओंजळीत घ्या चार दिवे. ऊन सावल्या येतील जातील, कोंब जपावे आतील हिरवे, चला दिवाळी आली आहे, ओंजळीत घ्या चार दिवे. दिवाळी हा हिंदू लोकांचा मोठा आवडीचा आणि महत्त्वाचा सण आहे. तसे तर आपल्या हिंदू धर्मात बरेच सण साजरे केले जातात, पण दिवाळी हा सर्वात मोठा सण मानला जातो. हा सण अश्विन अमावस्येला साजरा केला जातो. दिवाळी या सणाला दीपावली असेही म्हणतात. दिवाळीचा सण हा सहा दिवसाचा सण आहे. हा सण वसुबारस पासून सुरू होऊन भाऊबीज पर्यंत साजरा केला जातो. या सणामध्ये वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज हे महत्त्वाचे दिवस असतात. दिवाळीचा सण प्रामुख्याने उत्साह आणि आनंदात साजरा केला जातो. कोट्यवधी दिव्यांनी, कोट्यवधी दिव्यांनी उजळून आसमंत, उजळून आसमंत, अंधार भेदणारी, अंधार भेदणारी, आली पहा दिवाळी, आली पहा दिवाळी. कोट्यवधी दिव्यांनी उजळून आसमंत, अंधार भेदणारी, आली पहा दिवाळी.
दसऱ्याच्या वीस दिवसानंतर दिवाळी येते. दसऱ्यानंतरच दिवाळीसाठीची घराघरात जय्यत तयारी सुरू असते. घराची डागडुजी, स्वच्छता करणे, रंग करणे, नवे कपडे घेणे, घराघरात नाना प्रकारचे गोडधोड पदार्थ बनवले जातात. प्रवेशद्वारावर अंगणात रांगोळ्या काढतात, आकाशकंदील लावतात, नवे कपडे घालतात, फटाके फोडतात, रोषणाई करतात. दारावर झेंडूच्या फुलांचे तोरण बांधले जातात. दिवाळी दिवशी भगवान श्रीराम पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मणासह चौदा वर्षांचा वनवास संपवून अयोध्येला परतले होते. त्यांनी लंकेवर विजय मिळवून रावणाचा वध केला. त्याच्या प्रित्यर्थ हा विजयोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. त्यावेळी लोकांनी आपल्या घरात दिवे लावून हा विजयोत्सव साजरा केला होता. त्यामुळे या दिवशी घराघरात दिवे लावतात. दिवाळीच्या सहा दिवसाच्या सणांबद्दल माहिती जाणून घेऊया. वसुबारस. दिवाळीच्या सणाचा पहिला दिवस वसुबारसेचा असतो. या दिवशी गाय आणि त्याच्या वासराची पूजा केली जाते. गवारीची भाजी, बाजरीची भाकर आणि गूळ असा नैवेद्य असतो. धनत्रयोदशी. दुसरा दिवस असतो धनतेरस किंवा धनत्रयोदशी. कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनतेरस साजरा करतात.
या दिवशी खरेदी करणं शुभ मानतात. या दिवशी सोनं, चांदी, नवे कपडे, भांडे, धने, लक्ष्मी गणेशाची मूर्ती, खेळणी, साडीच्या लाह्या, बत्ताशे इत्यादी विकत घेतात. या दिवशी लक्ष्मी, गणेश, कुबेर, धन्वंतरी आणि यमराजाची पूजा केली जाते. नरक चतुर्दशी. आश्विन कृष्ण पक्षाची चतुर्दशी नरक चतुर्दशी म्हणून साजरी करतात. या दिवशी अभ्यंग स्नानाचे महत्त्व आहे. या दिवशी श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्याचा प्रित्यर्थ नरक चतुर्दशी साजरी करतात. या दिवशी संध्याकाळी दुकानात, घरात, कार्यालयात दिवे लावतात. लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येला संध्याकाळी ही पूजा केली जाते. या दिवशी रात्री श्री गणेश, लक्ष्मी देवी आणि देवी सरस्वतीचा सरस्वतीची पूजा करतात. पाडवा. दिवाळीचा पुढचा दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदेला बळीप्रतिपदा किंवा पाडवा असेही म्हणतात. हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला गेला आहे. भाऊबीज. दिवाळीची सांगता भाऊबीजेच्या सणानंतर होते. हा सण खास भाऊ बहिणीचा आहे. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.